नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. आज मैदान होतंय पळशी स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. आज बिनजोडचं मैदान होतंय. त्या बिनजोडच्या मैदानात आज चांगले टॉपचे बैल येणार आहेत. सगळ्यांना उत्सुकता लागेल लागली असेल की बकासूर येतोय का. नक्कीच आज बकासूर येतोय त्या मैदानामध्ये, मथुरसुद्धा येतोय आणि लखनसुद्धा येतोय. नक्कीच आज ते प्रमुख उपस्थिती त्यांची आहे. त्यांना आ आमंत्रित केलेलं आहे. ते बिनजोडची शर्यत जी भरवलेली आहे पळशी स्टेशनच्या लोकांनी, त्यांनी आमंत्रित केलं आहे. नक्कीच आज बकासूरचा पैरा कोण असेल, मथुरचा पैरा कोण असेल आणि लखनचा पैरा कोण असेल. नक्कीच ते मैदान जे आहे ते दहा साडेदहा किंवा अकराच्या पुढेच चालू होईल आणि पी थ्री लाईव्ह या चॅनेलवरती ते मैदान असेल. नक्कीच खूप लोकांना एक उत्सुकता लागली असेल की आज बिनजोडच्या मैदानात सगळे टॉपचे बैल पळतायत आणि त्या मैदानामध्ये बकासूर कोणासोबत पळेल. नक्कीच आज बकासूरचा पायरा मला वाटते सातारा एक्सप्रेस बलमा याच्यासोबत असू शकतो, कारण एकच फेरा टाकायचे, बिनजोड एकच खेळणार आहे आपला बकासूर. मथुर कोणासोबत पळू शकतो? मथुर मला अंदाजित वाटते पाखऱ्या असेल शेवाळ्याबांचा. आणि लखन लखन कोणासोबत असेल? लखन हा चिक्यासोबतच असेल, कारण हे एक बिनजोडचं मैदान आहे आज आणि तिथं प्रमुख उपस्थिती आहे. जे पैरे तुम्हाला सांगितलेत त्यातले पैरे खरे ठरतील किंवा नाही पण, कारण तिथं आगमन हे त्यांचं होणं महत्त्वाचं आहे असं पळशी स्टेशनच्या लोकांनी सांगितले, कारण त्यांना आमंत्रित केलेलं आहे नक्कीच. आणि ते टॉपचे बैल आहेत, ते ते उद्या पाळणार आहेत कातर खटावच्या मैदानामध्ये. ते कातर खटावमध्ये विठ्ठल केसरीचं मैदान उद्या होतंय. त्या मैदानात जवळजवळ पैरे फिक्सच झालेत. बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा यांची जोडी पळणार आहे. त्याच्यामुळे आज एक फेरा म्हणजे एकच बिनजोड होईल आज, डबल काय पाळणार नाहीत, कारण उद्यासाठी दम राहिला पाहिजे बैलांचा, कारण मानाचं मैदान होते. आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये तीन फेऱ्याच्या मैदानाला मान असतो, बिनजोडच्या मैदानाला नसतो. कारण बिनजोडचं मैदान जे आहे ते मुंबईमध्ये इम्पॉर्टंट आहे, इकडे नाही आहे घाटावरती. परंतु घाटावरती या लोकांनी ट्राय केले बिनजोडचं मैदान आणि मुंबईची लोकं तिथं येणार, पुकारणारे असतील समालोचक, त्यांचे नियम अटी ते सगळं लागू होणार. नक्कीच बघूया. एक अंदाजित सांगितलं तुम्हाला सातारा एक्सप्रेस बलमा, परंतु चेंज पण होऊ शकतो. सा बकासूरचा पायरा, मथुरचा पण पायरा चेंज होऊ शकतो आणि लखनचा पण पायरा चेंज होऊ शकतो. नाही तर तुम्ही म्हणणार हा काहीतरी सांगतोय, नक्कीच चेंज होऊ शकतो पायरा, परंतु ते बैल आज येणार आहेत. मैदान दहा साडेदहाच्या पुढे चालू होईल, याची दक्षता लोकांनी घ्यावी. आणि बिनजोडच्या मैदानात नक्कीच आज कितीपर्यंत शर्यती होतील. नक्कीच जसे प्रतिस्पर्धी मिळतील तशी ती शर्यत होत जाते. नक्कीच ती टिटवी अमित पाटील सुपणेकरांची टिटवीसुद्धा त्या मैदानामध्ये असेल आज. नक्कीच त्या बैलाकडे लक्ष असेल सगळ्यांचं, कारण अमित पाटील जे आहेत ती बारक्या रकमेवरती खेळत नाहीत. नक्कीच बघूया आज टिटवी कितीपर्यंत किती रकमेपर्यंत खेळते. खूप साऱ्या बैलांना शुभेच्छा. आज मैदानात जावा पळशी स्टेशनच्या आणि तिथं तुम्ही बिनजोडचं मैदान खेळा आणि उद्याच्या मैदानासाठी सज्ज राहा. धन्यवाद.